महापालिकेकडून मनपा क्षेत्रातील कॅफे शॉपची तपासणी सुरू करण्यात आली आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार उपायुक्त शिल्पा दरेकर व मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या पथकाकडून तपासणी करण्यात येत आहे. दोन दिवसामध्ये महापालिकेने तीसहून अधिक कॅफे शॉपची तपासणी पूर्ण केली आहे. तपासणी मोहिमेला कालपासून सुरुवात झाली आहे. आज तपासणी मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी महापालिकेच्या पथकाने कॉलेज कॉर्नर परिसरातील दोन कॅफे शॉपला भेट देत तेथील अंतर्गत रचनेची तपासणी केली. याचबरोबर सदर कॅफे शॉप हे परवानाधारक आहेत किंवा नाहीत, तसेच कॅफे शॉपमध्ये अन्य कोणते गैरप्रकार घडत आहेत का याबाबतचीही सखोल माहिती या पत्रक पथकाकडून घेण्यात आली आहे. या तीस कॅफे शॉपच्या तपासणीमध्ये कॅफे शॉपना महिला महापालिकेचा व्यवसाय परवाना नसल्याचे समोर आले. त्यामुळे अशा विनापरवाना सुरू असणाऱ्या कॅफे चालकांना सात दिवसांची नोटीस बजावणार आहे. या मोहिमेत स्वच्छता निरीक्षक पंकज गोंधळे, धनंजय कांबळे आणि कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान सात दिवसानंतर महापालिका क्षेत्रात विनापरवाना कॅफे शॉप आढळून आल्यास अशा कॅफे शॉपवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी दिला आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने शहरातल्या विविध कॅफे आणि परवाने अ, प- जे व्यवसाय आहेत त्यांचे परवाने तपासणीची मोहीम चालू केलेली आहे. आणि महापालिकेतर्फे एक अ, सर्व व्यावसायिकांना एक आवाहन आहे की महापालिकेचे आपला व्यवसाय करताना महापालिकेचा परवाना आपण काढून घेणं आवश्यक आहे. असे जे अ, विना परवाना चालू असलेले कॅफे किंवा इतर व्यवसाय आढळले त्यांना आम्ही प्रथम सात दिवसाची नोटीस देतोय आणि जर त्या नोट कालावधीमध्ये त्यांनी परवाना काढून घेतला तर ठीक आहे, अन्यथा त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई महापालिकेतर्फे करण्यात येईल. तरी माझं सर्वांना आवाहन आहे की त्यांनी परवाना काढून आपला व्यवसाय करावा आणि सर्व महापालिकेला सहकार्य करावं.